काय चाललंय? मेहंदी चालली. अगं बाई बाई.
मेहंदी काढतोय.
पुसू नको हा, प्रिशू.
पुसू नको ना. प्रांजलला अजिबात नव्हती आवडत मेहंदी, हिला तरी आवडते.
मेहंदी नव्हती आवडत, रंगोली नव्हती, हे रंगपंचमी.
डोळ्याला लावलेलं नव्हतं आवडत, हळद नाही आवडायची तिला. वाव, छान आहे. तू यावय. वाव, छान.
पुसू नको हा बाबू.
ती नाही पुसणार, तिला लय आवडते मेहंदी, है ना ग?
दाखवू कशी आली प्रिशा. वा, मस्तच आहे. धुवू नको आ. ते हातावर पण चालली आता.
हा, हे आता पण काढायचं. काल हे होतं ना, काय ग दीदी?
नागपंचमी.
नागपंचमी. तसं नको असं पण नको करू, असं धर. हा, माझी मेहंदी बघितली, मग मला पण काढायची अशी.
झाल्यावर दाखवा आम्हाला.
हा हा.
वाव, मस्त.
छान आहे का?
छान. आता पुसू नको हा, प्रिशू.
नका, दीदीला दाखव मग, दीदीला.
आईला दाखव.
तिला लय आवडते मेहंदी काढायला.
लय आवडते. मी आणलंच नाही कोण.
हा, इथले काढलीच नाही मी, मला लय झोप आली म्हणून मी एवढीच काढली.
आता प्राण
काय करायचंय?
मेहंदी का?
प्रिशाची बघितली.
माझ्या लक्षातच नाही अहो कोण आणायचा.
पुरींचे आता हट्ट ही म्हणजे त्यांची सण आहेत ना हे.
अहो वाव, मस्तच काढली.
पुसले ना तिला फटकेच.
प्रांजू, तू पुसू नको हा.
प्रांजलची मेहंदी झालेली आहे रेडी.
मस्त.
छान आहे.
छान आहे, आवडली.
चालली बाई, गेली.
हिने पुसली ना पण.
दाखव प्रिशा, तुझी कशी रंगली. वाव, रंगली बरं का थोडीशी.
हे नंतर रंगन अजून. हे दाखव की.
दुसरं झालं तुझं.
हे बघा, रुपालीने त्यांनी काय आणले, पुरणपोळी आणली रुपालीने त्यांनी. कशामुळे पुरणपोळी आणली ग?
हं?
कशामुळे आणली पुरणपोळी?
काल सण झाला.
काल सण केला, मी नव्हता केला म्हणून.
पुरणपोळीचा, पोरांना खायला.
ओके, ठीक आहे. ह्यात काय?
आमटी.
आता आमटी, ह्यात पुरणपोळ्या आणले, दूध पण घेऊन आला है ना?
तुम्हाला कसलं कष्टच नको. आता आम्हाला गुळवणी बनवायची.
बरं, बनवूया आता गुळवणी.
गुळवणी बनवतो.
हे साखरेत झालं तिथं मुंग्या छोट्या छोट्या दिसत आहेत का? आणि त्याच्यासाठी इथं ठेवली मी साखर. हो का, इकडं मुंग्या.
चला सर, चला हे करा ना डिस्टर्ब. मग डिस्टर्ब केला तर ते पळतील लगेच.
नाही पळत, परत येतात. ईशानी काय काढलं? काय काढलं हे? काय काढलं? काय काढलं? असं नाही करायचं. नको काढू आता. फटके देऊ, फटके देऊ. काढू नको, काढू नको, तो माणूस येतो. या. काय चाललंय प्रिशा?
पाणीपुरी पार्टी.
प्रिशा, क्या हो रहा है? पानीपुरी की पार्टी हो रही है.
यस.
पानीपुरी पानीपुरी पार्टी पुरी पार्टी पुरी पार्टी. हाँ हाँ.
अजून एक चमचा ना, अजून एक चमचा, अजून एक चमचा आणा.
झाले का पाणीपुरी खाऊन?
चालले चालले.
आवडली जे.
काय केलं बाबू? बाबू.
ही एवढी ड्रॉइंग बुक मोठी कोणाची हो?
दीदीची.
अयो, काढले.
ए बाबू, काय केलं?
काढले ड्रॉइंग.
हे बाबूने काय केलं?
शाळेत असताना.
काय केलं बाबू?
हे काय केलं इकडं बघू.
येऊ येऊ नको ग.
अय, कशाला लावलंय?
कसं झोपले बाबू.
अरे माझे.
हॅलो फ्रेंड्स, तर ना आज रुपाली आली होती, आई आल्या होत्या, पुरी आल्या होत्या खूप दिवसानंतर. आणि त्याच्यामुळे काल सण झाला परवा दिवशी, तर त्याच्यामुळे त्या घेऊन आल्या होत्या पोळ्या वगैरे, कारण त्यांना माहीत होतं मी पोळ्या बनवलेल्या नाहीत, त्याच्यामुळे त्या घेऊन आल्या. आणि सोबत आमटी, दूधसुद्धा सगळं घेऊन आल्या. तर पोरांना वगैरे खाऊ वगैरे घातलं, अक्कांना वगैरे सगळ्यांना खाऊ घातलं, कारण पोळ्या मी बनवल्या नव्हत्या, त्याच्यामुळे सगळ्या घराच्या आमच्या पोळ्या आवडतात, पण मी बनवल्या नाही म्हणून आईने तिकडं घेऊन आल्या. तर मी काय जेवले नाही दुपारची, मी काय जेवत नाही, तुम्हाला माहितीच आहे, भूक नव्हती म्हणून. तर आता आज बनवणार आहे मी शेवची भाजी. तर शेवची भाजी मी पहिल्यांदा बनवते. तर आज म्हणजे काय बनवायचं, श्रावण महिना आणि त्याच्यामध्ये भाजी जर नॉनव्हेज नसेल तर मग दुसरं काय बनवायचं ह्यांच्या आवडीचं, तर हा प्रश्न होताच. तर माझ्या मिस्टरांना शेवची भाजी आवडते, तर म्हटलं आज शेवची भाजी बनवूया, बघूया काय होतं. तर मस्तपैकी इथं मसाला वगैरे मी भाजून घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे, तो कांदा भाजला, त्याच्यानंतर खोबरं आहे ते भाजायचे आणि अद्रक आणि लसूण एवढंच आपण भाजून घेणार आहे आणि छानपैकी ते वाटून वगैरे घेणार आहे आणि त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. तर छान पेस्ट केल्यानंतर मग ते तुम्ही बघणारच की कसं करते मी काय ते. तर आता थोडंसं काळपट म्हणजे जास्त पण नाही, थोडंसं चॉकलेटी असं झालं पाहिजे. तर त्यानंतर आता मी कढईमध्ये हे पेस्ट जी आहे ती टाकलेली आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही टाकणार आहे, कोथिंबीर आपल्याला वरतून टाकायची, त्याच्यामुळे कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची नाही. ही अशी छानपैकी पेस्ट जी आहे ती आपण हे करून घ्यायची, मस्तपैकी परतून घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडेल मसाले ते तरी टाकायचे. मी तर गरम मसाला टाकणार आहे आणि त्यानंतर लाल मिरची पावडर, एवढंच मी टाकणार आहे. मसाले जास्त काय टाकत बसणार नाही आहे. तर आज सासरे वगैरे आले होते आणि बोलत होते, म्हणजे त्यांचा बोलण्याचा रोख हा माझ्याकडेच असतो हा मला माहीत आहे, पण मी जास्त काय त्यांच्याकडं हे नाही केलं, कारण ते बोलतात वगैरे, बोलण्याचे त्यांची सवय आहे, त्याच्यामुळे ते मी दुर्लक्ष केलं. जास्त बोलले ना आपण पण त्याच्यामुळे जास्तच वाद व्हायला लागतात, त्याच्यामुळे मी इग्नोर करते. कधी पण सासरे वगैरे आले तर ते बोलत असतात, मग त्यांच्या तोंडी नको लागायला आपलं असतं माझं, म्हणून मी जास्त काय त्यांना बोलत नाही, त्याच्यामुळे वाद तरी कमी होतात, बरोबर का नाही. तर जर जास्त मला नाहीच पटलं आणि जास्त मला नाहीच हे झालं, सहन झालं तर मी ते बोलते, नाही तर मग तिथल्या तिथं सोडून देते. मी माझ्या रूममध्ये दुसऱ्या रूममध्ये बसते आणि आईन ते ते बोलत असतात. तर असंच आले होते ते भेटायला म्हणून. तर त्यांच्या बहिणीचा मुलगा येणार होता, त्याच्यामुळे ते भेटायला आले होते. तर आता ते गेल्यानंतर आपण आता संध्याकाळची भाजी ही बनवायला घेतलेली आहे मी. तर याच्यामध्ये मी ना हे पाणी थोडं थोडं ॲड जे करत होते ते थोडंसं गरम होतं, जेणेकरून आपला थोडासा कच्चा मसाला होता, भाजला होता, पण ते थोडंसं व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, परतला गेला पाहिजे तेल सुटेपर्यंत. त्यासाठी मी थोडं थोडं पाणी ॲड करत ते छानपैकी मसाला परतलेला आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे, गरमच घ्यायचं आहे आणि त्याला थोडीशी उकळी छान सुटली की आपली ही लाल शेव जी असते, भाजीची शेव वेगळी भेटते. तर हे आत्तापर्यंत मला माहीत नव्हतं. मी जेव्हा दुकानात गेले तर त्यांना सांगितलं मी की मला ना शेवची भाजी बनवायची, त्यासाठी शेव द्या. तर त्यांनी ती दिली शेव. तर त्यांना म्हणलं दुसरी शेव असते ना, तर ते म्हणले नाही, तुम्ही मिक्स पण करू शकता, पण शेवची भाजी करण्यासाठी हे तुम्ही घेऊ शकता. तर ते उकळी आल्यानंतर मी ह्याच्यामध्ये शेव टाकली आणि मस्त अजून शिजू दिलं थोडा वेळ. थोडंसं मी पाणी जास्तच ठेवलेलं, कारण मला माहीत आहे शेवची भाजी केल्यानंतर शेव जी आहे ना तो जे पाणी असतं, रस्सा असतो, ते सगळं आकसून घेते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त ठेवायचं. तर आता छान आपली शीत भाजी शिजलेली आहे. वरनं इथं मी कोथिंबीर टाकून घेते आहे मस्तपैकी आणि छानपैकी ही भाजी जी आहे ती सर्व करणार आहे. तर भाजी झाली, छान झाले सगळे, सगळ्यांनी ना छान म्हटले भाजी छान झाली असं तसं.
काय नाही, त्या म्हटल्या
तर मस्तपैकी टेस्ट झाली, ते एकदम झणझणीत झाले, ते एकदम कोल्हापुरीसारखे.
मी हे करायला या म्हणजे ट्रेनिंगसाठी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची शेवची भाजी कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.
हा.